नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. उचगावातील अनेक महिलांकडून मुलीच्या उपचारासाठी आणि इतर कारणे सांगून सुमारे 23,92,900 रुपयांची फसवणूक नजमा नझीर अहमद मुल्ला हिने केल्याची तक्रार अंजना शिवाजी कमलाकर यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या पूर्व भागात जानकीनगरमध्ये 35 वर्षीय नजमा नझीर अहमद मुल्ला कुटुंबासह राहत होती. नजमा हिने आपल्या मुलीच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे असे सांगून अंजना कमलाकर आणि इतर महिलांकडून मार्च 2021 पासून वेळोवेळी रक्कम घेतली. तसेच काही बँकांमध्ये या महिलांच्या नावे कर्ज काढून त्या कर्जाचे पहिले हप्ते भरून ही कर्जे थकीत ठेवली. काही महिलांचे सोन्याचे दागिने घेऊन अनेक बँकांमध्ये ठेवून त्या सोन्याच्या दागिन्यावर कर्ज काढले. अशा प्रकारे नजमा मुल्ला हिने या महिलांची 23,92,900 रुपयांची फसवणूक केल्याबाबतची फिर्याद अंजना कमलाकर यांनी दिली. गेले 4 ते 5 दिवस महिला तक्रार देण्यासाठी हेलपाटे मारत होत्या. त्यावेळी फसवणूक करणाऱ्या महिलेने त्यांच्यावर दबावतंत्र वापर करणे, तक्रारदारांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे असा प्रकार करून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. अखेर गांधीनगर पोलिसांनी नजमा मुल्ला हिला अटक केली. तिला आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयासमोर हजर केले असता 3 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुरके करीत आहेत.